हाँ बेटा, अ, तुम इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ते हो ना? ओके. तो अभी अ, आपण महाराष्ट्रात राहतो, बरोबर? आता तू एक ते शंभरपर्यंत कुठल्या स्टँडर्डमध्ये आहे तू? फर्स्ट स्टँडर्ड, फ पहिलीला आहे, ठीक आहे.
फर्स्ट.
तर तू आता आहे ना, एक ते शंभरपर्यंत अ, म्हणून दाखव मराठीमध्ये.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोण एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, ते बत्तीस, तेहतीस, चौतीस, पंच
जोरात म्हण. बा किती? बत्तीस. हां. हं, हं,
पस्तीस,
हं,
छत्तीस,
छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस,
हं, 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 हं,
सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणसाठ, साठ, एकेसाठ, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पंचेसष्ट.
हं, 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 हं.
नंबर येत आहे.
किती? पंचासष्ट. किती?
पंचेसष्ट,
एकावन्न बावन्न तर म्हणलंच नाही. एकावन्न, एकावन्न, एकावन्न म्हण.
एकावन्न, बावन्न, त्रेपन्न,
हं, हं. किती? त्रेपन्न.
त्रेपन्न,
हां, ठीक आहे. हां.
चौपन्न, छप्पन, छप्पन,
हं, हं, हं. पंचावन्न.
पंचावन्न,
हं.
छप्पन, सत्तावन्न.
थांबा, तुम्ही नका सांगू. हां, इंग्लिश मीडियम फर्स्ट स्टँडर्ड आहे ना हा? मराठीचे येतच नाही शंभरपर्यंत. हां, सत्तावन्न.
सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणचाळीस,
हं, हं, हं. एकोणसाठ.
एकोणसाठ,
एकोण हं, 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 हं.
एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट,
किती? पासष्ट.
पासष्ट,
पासष्ट म्हणजे इंग्लिशमध्ये किती म किती आकडा होतो?
पासष्ट, Sixty five,
म्हणजे किती? okay, correct. हां, पुढं? हं. पासष्टच्या नंतर पुढं बोल.
सहासष्ट.
सहासष्ट, सदुसष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट,
हां, तुम्ही नका सांगू ना. हां, हां, हां,
त्याला उगाच चालू.
एकोणसाठ,
हां,
साठ,
हां. परत एकोणसाठपासून का? एकोणसत्तर गेलं.
एकोणसत्तर, सत्तर,
हं, हं.
हं.
एकसत्तर,
एक सत्तर. हां, थांबा ना, तुम्ही नका सांगू.
एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर.
हां हां हां. हं, हं. अठ्ठ्याहत्तर म्हणजे किती?
अठ्ठ्याहत्तर म्हणजे Seventy eight.
हं. Correct. हां. हं,
एकोण
हं,
एकोणनव्वद.
हं. अठ्ठ्याहत्तर नंतर एकोणनव्वद डायरेक्ट, बरोबर? करेक्ट आहे.
नाही, एकोण
अठ्ठ्याहत्तर. हं. साठ.
नाही, एकोणसत्तर नाही, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोण नव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, बानव्वद, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठे सत्त्याण्णव, Ninety six,
एकोणसत्तर. करेक्ट. एकोणऐंशी. नाही. हां. हं. साठ. हं, हं. सत्त्याण्णव म्हणजे किती? सत्त्याण्णव, सत्त्याण्णव. ninety six, सत्त्याण्णव. आणि सत्त्याण्णव म्हणजे?
सत्त्याण्णव, Ninety nine.
हं. सत्त्याण्णव म्हणजे नाईंटी नाईन. फर्स्ट स्टँडर्डला आहे ना, इंग्लिश मीडियम. बघा, महाराष्ट्रात राहून इंग्लिश मिडियमच्या मुलांना एक ते शंभरपर्यंत नीट म्हणता येत नाही, हे दुष्परिणाम आहेत. महाराष्ट्रात राहून इंग्लिश मिडियमच्या मुलांना एक ते शंभर नीट म्हणता येत नाही आणि आईवडिलांनी एक ते शंभर कमीत कमी मराठीतून प्रत्येक मुलांना इंग्लिश मिडियमच्या म्हणून घेतलं पाहिजे. अ ते ज्ञ म्हणून दाखव मराठीत.
अ I U A I O O औ अम आहा.
नीट म्हण, नीट म्हण. हां. हां. क.
क ख ग घ ञ, च छ ज झ ल, ट ठ ढ ढ न, प फ ब भ म, नाही, त थ ध ध न, प फ ब भ य,
हां. हं, हं, हं. काय? प प ब ब या.
प फ ब भ म, य ल ल व श ह लक्ष ज्ञ.
हं, हं. ठीक आहे. अं, आता सांग मराठीमध्ये अं, अठ्ठावन्न म्हणजे किती इंग्लिशमध्ये?
अठ्ठावन्न,
म्हणजे इंग्लिशमध्ये किती?
अठ्ठावन्न, eighty one,
Eighty one. Correct. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. अठ्ठावन्न म्हणजे एटी वन ना? करेक्ट. ओके. आता दुसरं, अं, अडोतीस.
अडतीस, एट्टी थ्री,
एटी थ्री, एकदम करेक्ट. जोरदार टाळ्या वाजवा. मराठी मुलं हुशार असणार आहेत. हे इंग्लिश मिडियमचे काय शिकून यांना मराठी येत नाही. ह्यांच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. शेहेचाळीस किती? शेहेचाळीस.
शेहेचाळीस.
Sixty six.
Sixty six, very good. जोरदार टाळ्या. तुझं तुझ्या शाळेचं अभिनंदन. मराठीत काही शिकवत नाहीत, मराठीचा पुस्तक पण नाही यांना आणि हिंदीच आहे आणि इंग्लिश आहे मराठी मीडियमच्या मुल englishmediumच्या मुलांना.
ये क्या है?
हे अशी मुलं आहेत. कसं आपलं महाराष्ट्र पुढं जाईल? सगळं हिंदी आणि इंग्लिश भरलेलं आहे, मराठी येत नाही यांना. अ आ इ येत नाही व्यवस्थित म्हणायला. एक ते शंभर मराठीत म्हणता येत नाही. अं, मला सांग आता, सत्याऐंशी म्हणजे किती इंग्लिशमध्ये?
सत्याऐंशी,
हां.
Seventy eight.
Seventy eight, very good. जोरदार टाळ्या. तुला बक्षीस द्यायला पाहिजे. ओके, धन्यवाद.